दिवाळीत लालपरीला लक्ष्मी पावली. पुण्यात सर्वाधिक उत्पन्न तर राज्यात वर्षातील सर्वाधिक उत्पन्नाचा नवा विक्रम. यंदाच्या दिवाळी हंगामात एसटीला तब्बल 301 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळालेले असून सर्वाधिक उत्पन्न पुणे विभागाने मिळवलं आहे. त्या खालोखाल धुळे आणि नाशिक या विभागाचा क्रमांक लागतो. चांगले उत्पन्न आणल्याबद्दल राज्याचे परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात माहिती दिली. यासह विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन केले. तर यावर्षी 18 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर या दिवाळीच्या 10 दिवसात एसटी महामंडळाला दररोज सरासरी 30 कोटी याप्रमाणे तब्बल 301 कोटी रुपये उत्पन्न मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे दिवाळी सुट्टीच्या परतीच्या दिवशी 27 ऑक्टोबरला 39 कोटी 75 लाख रुपये उत्पन्न मिळवून या वर्षातील सर्वाधिक उत्पन्नाचा नवा विक्रम झाला आहे. एसटीच्या 31 विभागात सर्वाधिक उत्पन्न पुणे विभागाने आणलेलं असून 20 कोटी 47 लाख, त्यानंतर धुळे 15 कोटी 60 लाख, नाशिक 15 कोटी 41 लाख विभागाचा क्रमांक लागतो. मागील वर्षीच्या दिवाळी हंगामापेक्षा यंदा महामंडळाने तब्बल 37 कोटी रुपये जास्त उत्पन्न आणलं आहे. सर्वसामान्य प्रवाशांची दिवाळी गोड करण्यासाठी घरापासून दूर राहून अहोरात्र कष्ट करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांचे परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी अभिनंदन केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.